गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
यत् विभूतिमत्सत्त्वं श्रीमत् श्रीमदुर्जितमेव वा तत् देवावगच्छ त्वं मम तेजो संभवम तेजोम संभवम. या जगात जी जी वस्तू माझ्या विशेष गुणांनी विशिष्ट संपत्तींनी युक्त असेल तो ती ती वस्तू माझ्या ईश्वरी तेजाचाच अंश आहे असे समज. एक्केचाळीसावा श्लोक आहे. या श्लोकापर्यंत आपण आता आलेलो आहोत. म्हणजे हा विभूती योगाचा शेवटचा श्लोक आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे याचा नंतर अजून एक आहे बेचाळीसावा, पण हा एक्केचाळीसावा आहे, म्हणजे लास्ट बट वन असं म्हणून. ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात बघा, जेथे जेथे संपत्ती आणि दया दोन्ही वसती आलिया ठाया तेथे जाण धनंजया अंश माझे. म्हणजे या श्लोकाचा एका ओवीमध्ये त्यांनी विश्लेषण केलेलं आहे. ही एकच ज्ञानेश्वरी मधली अशी ओवी आहे की जिथं श्लोकाचा ज्ञानेश्वरांनी एका ओवीतच अर्थ सांगितलेला आहे. लक्षात घ्या, अगोदरच्या प्रत्येक श्लोकाला त्यांचा विस्तार श्लोकाचा करण्यासाठी त्यांनी तसं केलं आहे, पण या ओवी मात्र आता तसं केलेलं नाहीये. तर ते काय म्हणताय, जेथे जेथे संपत्ती आणि दया दोन्ही वसती आलिया ठाया तेथे जाण धनंजया अंश माझे. म्हणजे संपत्ती व दया या दोन्ही ज्या वस्तूंच्या ठिकाणी एकत्र वसत असतील तेथे अर्जुना माझे अंश होत असे जाण. आता अगोदर आपण मागच्या याच्यामध्ये हा विषय थोडा वेगळ्या प्रकारे घेतला होता, तो म्हणजे संपत्ती व दया आता श्री ही त्यागाशिवाय येत नाही, औदार्याशिवाय श्री, कारण षडगुण ऐश्वर संपन्नता ही ईश्वराची जाणीव आहे, गुणात्मक जाणीव आपण त्याला म्हणतो, बरोबर. त्याचे गुण कुठले कुठले आपण मागच्या वेळेला पाहिले, त्या गुणांमध्ये <clears throat> यश आहे, ज्ञान आहे, श्री आहे, औदार्य आहे, ज्ञान आहे, बरोबर, आणि वैराग्य आहे आणि ऐश्वर पण आहे. आता या प्रत्येक गोष्टीला काहीतरी अगोदरच्या गोष्टी, अज्ञानजन्य गोष्टी ज्या आहेत त्या सोडल्याशिवाय ती वस्तू स्थिर होत नाही. हे प्राथमिकपणे माणसाला लक्षात यायला पाहिजे. म्हणजे आपण लक्ष्मी ज्याला म्हणतो ती लक्ष्मी स्वरूपात आपल्याला जर आपल्या घरात हवी असं जर वाटत असेल तर त्याला औदार्याची जोड द्यावी लागते. आलं लक्षात? हा विषय आपण मागच्या वेळा पाहिलेला आहे. त्यालाच औदार्य कशात आहे? त्यागात आहे. म्हणजे त्याग करणं याच्या याच्यासाठी जी भूमिका लागते, मानसिक भूमिका आहे ही बघा. अंतरंग चतुष्टयामध्ये कुठल्याही व्यक्तीबद्दल आपल्या मनात अनुकंपा निर्माण होणं आणि ती अनुकंपा अशा प्रकारे पाहिजे की मी त्याच्यावर काहीतरी उपकार करतोय म्हणून नाहीये, लक्षात घ्या. हा भाव त्याच्यामध्ये नाहीये की याच्यामध्ये मी त्याच्या चांगल्यासाठी करत नसून त्याच्या जीवात्म्याच्या कल्याणासाठी करतोय. ही ईश्वरी भूमिका अशी आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. ईश्वर तर केवढा औदार्याने भरलेला आहे, आपल्याला माहिती सुद्धा नाही ईश्वराचं औदार्य काय आहे ते, आपल्या स्वतः आहे तरी माहिती नाहीये. इतकं अज्ञानाचं स्वरूप आहे आपल्यामधलं. आपण जे रोजचं खातो पितो त्याचं पचन होणं, ते रक्तात पावणं, त्याच्यात आपली शरीर बल तयार होणं, त्याच्यामध्ये सर्व कर्मेंद्रिय ज्ञानेंद्रिय ही सर्व कार्यरत होणं, आणि आपण ते आपलंच आहे, आपलीच मिळकत आहे असं समजून त्याच्यावरती चांगले चांगले कपडे गुंडाळून मग मी कसा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. याच्यामध्ये आपला अहंकार वाढतो आहे, पण औदार्य कोणाचं आहे? औदार्य हे ईश्वराचं आहे. त्यात हा ईश्वराकडनं आलेला आहे आपल्याकडे. आपल्याला नोकरी मिळते, आपला धंदा चांगला चालतो, या सर्व गोष्टीच्या पाठीमागे आपल्या घरात येणारी जी लक्ष्मी स्वरूपामध्ये आहे तिची स्थिरता येण्यासाठी आपल्याला सुद्धा आपल्या जीवनात त्याग हा करणं गरजेचं आहे. म्हणून मागच्या वेळा मी तुम्हाला ते सांगितलं की आपल्या धर्मामध्ये किमान एक दशांश, मी तर म्हणतो एक दशांश समजा हल्लीच्या काळामध्ये लोकांना सोडणं जरा अजून अवघड आहे. म्हणजे खरं तर योगी अरविंद म्हणतायत की माणसाची क्रांती होतीये, बरोबर, पण मोठ्या याच्यामध्ये पाहिलं तर दहा टक्के देणं सुद्धा लोकांना अवघड होतंय. कारण दहा दहा लाख रुपये वार्षिक इन्कम जेव्हा असतं, सहज असतं हल्ली लोकांचं, त्यातले एक लाख रुपये द्यायचे म्हणजे केवढं जड जातं ना. मग ज्यांची इन्कम महिन्याला दोन दोन तीन तीन लाख असतात त्या लोकांनी दर महिन्याला वीस वीस पंचवीस तीस तीस हजार रुपये लोकांना दान द्यायचं कसं काय, म्हणजे we one cannot expect. म्हणजे दानामध्ये विशालता येणं, मला मिळणाऱ्या पैशात विशालता आलेली मला पाहिजे, पण माझ्या दानामध्ये येण्याची विशालता माझ्यात नसल्यामुळे घरामध्ये ती लक्ष्मी जी आहे ती पैसा या स्वरूपात राहते आणि ती अवदसेला कारणीभूत होऊ शकते. लक्षात घ्या. पण हल्लीच्या मोठ्या मोठ्या इन्कमच्या ज्या लोक आहेत त्यांच्या घरामधला आचार विचार संस्कार बघा कशा प्रकारे आहेत. ते इतके बहिर्मुख आहेत की सगळे पैसे आपल्यावरतीच खर्च कसे होतील याकडे जास्त दृष्टिकोन आहे. आपल्या आसक्ती स्वरूप असणारी आपली मुलं बाळ काय आहेत त्यांच्यावरतीच खर्च कसा होईल हे होईल. मग ही श्री होऊ शकते का? ही लक्ष्मी अशा प्रकारे उभी राहू शकते का? आणि त्या विठ्ठलाच्या दरबारामध्ये तर रुक्मिणीला म्हणजे लक्ष्मीला वेगळं स्थानच दिलेलं आहे. त्याच्या दरबारात बेसिकली रुक्मिणीला स्थानच नाहीये. म्हणून त्या पांडुरंगाच्या स्तोत्रामध्ये मी संकोचून बसलीये रुक्मिणी असं म्हटलंय. लक्ष्मी स्वरूपातली रुक्मिणी ही संकोचून बसलीये, कारण पांडुरंगाच्या दरबारामध्ये येणारे जे सर्व संत मंडळी आहेत त्यांना तिच्याशी घेणं देणंच नाहीये. ते आली तरी शिवाजी महाराजांनी पाठवली तरी ती परत करून टाकणार आहेत, नकोय आम्हाला, तो देत नाहीये का आम्हाला. एवढी वेगळी गणित आहे ती. म्हणजे मी शंभर टक्के द्यायला तयार आहे. धर्म सांगते एक दशांश द्या, तरी हल्लीच्या काळाप्रमाणे एक पंचमांश द्या, तरी अवघड आहे, तरी अवघड आहे, अजूनच जास्त होत एक पंचमांश म्हणते,
अजूनच जास्त झालं. एक
वन फिफ्थ, वन टेन्थ सुद्धा नाही, वन फिफ्थ म्हणतोय, अजून निम्म केलं. तर या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. याच्यासाठी त्याग म्हणजे साधकासाठी या रोजच्या जीवनामध्ये या त्यागाच्या संकल्पना किती महत्वाच्या आहेत. म्हणजे मला जर ईश्वर माझ्यामध्ये आणायचा आहे, मला जर ईश्वर प्राप्ती करायची आहे तर ईश्वराची हे विभूती महत्व माझ्यात यायला पाहिजे ना. मी साधना कशासाठी करतोय, मी देवाला भक्त कशासाठी म्हणायचंय, मी देव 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 करतोय, या सर्व गोष्टीला या संकल्पना जोडल्या गेल्या पाहिजे. मग त्याचं स्वरूप कुठलंही असेल, पण माझ्या आमदनीतला हा हा खर्च मी या या प्रकारे जमलं तर सर्वस्वही द्यायची तयारी, प्राण तोही वेचावा असं म्हटलंय. देवाच्या सखत्वासाठी कराव्या जीवलगांच्या तुटी, सर्वस्व अर्पावे शेवटी प्राण तोही वेचावा. रामदास स्वामी सांगतायत आपण कुठलं आपण कुठलं म्हणजे या सगळ्या गणितामध्ये आपण कुठं बसतो का ते बघणं फार गरजेचं आहे, लक्षात घ्या. म्हणून हळूहळू आपल्याला बसत करता यायला पाहिजे. तर या सगळ्या ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीचा, रामदासांच्या दासबोधाचा, गुरूंच्या दिलेल्या अनुग्रहाचा फायदा आपल्याला कुठेतरी होणार आहे जीवनात. नाहीतर काय चालूच आहे, चक्रवत परिवर्तन ते तसा प्रकार येतो. त्यामुळे हे काय म्हणतायत की जेथे जेथे संपत्ती अवदया या दोन्ही ज्या वस्तूंच्या ठिकाणी एकत्र बसत असतील, म्हणून खूप म्हटलं. आणि संपत्ती कुठली म्हटलेली आहे पुढे तर त्या संपत्तीचं तर खूप दैवी संपत्ती, आसुरी संपत्ती खूप वेगळं वर्णन केलेलं आहे. गीतेचं एक इतकं महत्वाचं गणित आहे ना, ते सुरुवातीला थोडासा चंचू प्रवेश करून देतात. बघा प्रत्येक वेळा असं झालेलं आहे. तुम्ही जर पाहिलं तर अर्जुनाच्या मार्फत आपल्या जीवनाचा थोडासा चंचू प्रवेश करून गेलाय. ते आपल्याला वाटते खरंच की कसं काय आपल्या लोकांना मारायचं, आपल्या काकाला कसं मारायचं, आपल्या भावांना कसं मारायचं, आणि नुसतं मारायचं नाही म्हणजे थोबाडीत मारणं वेगळं का आपणच काढायचं डायरेक्ट, का केवढं भयंकर कृत्य आहे. हळूहळू त्या जाणीवेत नेतो कृष्ण त्याला की तुमचं कृत्य हे का गरजेचं आहे, आणि त्या कृत्यावरती त्याला आरूढ करतोय तो. म्हणजे तत्वज्ञान जीवनात आणणं हे कशा प्रकारे आणावं लागतं हे गीतेतनं शिकायचं आहे आपल्याला, ज्ञानेश्वरीतनं. तर ज्ञानेश्वरी आपल्याला कुठेतरी कळणार आहे. हे सर्व पैलू त्याच्यातले. आता तो आपण अर्जुनाला स्वतःला त्यांनी विभूती म्हटलेली, माझी विभूती कुठल्या म्हटल्या अध्यायात, दहाव्या अध्यायात म्हटलंय.
म्हणजे याच अध्यायात अर्जुन विभूती म्हटलेलं आहे. तर याला विभूती का म्हटलं अर्जुनाला त्यांनी, याचा विचार करायला पाहिजे ना आपल्याला. आणि मी मला अर्जुन समजतो असेल, मी जर माझ्या गुरुचा शिष्य असेल तर मी माझ्या गुरुची विभूती आहे का? बघा, हा विषय असा चालतो. आता अर्जुन का विभूती झाला? कारण अर्जुनाला त्या संपूर्ण गोष्टीसाठी त्याला त्यांनी निवडलेलं होतं. पहिली गोष्ट, आपल्याला गुरुनी अनुग्रह दिलाय म्हणजे आपल्याला निवडलेलं आहे, पहिली गोष्ट. The one who chose, chooses the God is already being chosen by the God असं म्हटलं जातं, बरोबर. पण आपण जर ईश्वराला जवळ करायचा प्रयत्न करतो आहोत तर अर्जुन हा ईश्वर कृष्णाच्या किती जवळचा मित्र होता, लहानपणापासून जवळ होते, बरोबर. आणि तो तर त्याचा निजभक्त झाला नंतर. म्हणजे जेव्हा गीता सुरू झाली सर्व, त्याच्या अगोदर त्यांनी अर्जुन कृष्णाला सांगून टाकलं की मला हे जमत नाही, जमणार नाही. तो रडायला लागला वगैरे, सर्व सर्व गोष्टी आपल्याला माहिती आहे, त्या कथेत शिरायचं नाही आपल्याला. त्याचा भाव काय झालेला होता, त्या भावात त्याला बदल करायचा आहे. म्हणून त्याला अगोदर त्याचे जे प्रश्न होते त्या प्रश्नाला, कारण तो बुद्धिमान होता, लक्षात ठेवा, अर्जुन हा बुद्धिमान होता आणि त्याला सर्व अगोदरच तत्वज्ञान, म्हणजे त्या काळातलं तत्वज्ञान. त्या काळात कुठलं तत्वज्ञान होतं? त्या काळामध्ये सांख्य योगाचं तत्वज्ञान होतं, त्या काळामध्ये वेदांचं तत्वज्ञान होतं, उपनिषदांचं तत्वज्ञान होतं. या सर्व गोष्टी त्याच्या डोक्यामध्ये होत्या, तो शिकलेला होता या गोष्टी. त्याच्यामुळे त्याला प्रश्न पडत होते कर्माचे, की हे कर्म करून मला मिळणार आहे काय, माझ्या माथी पापच येणार आहे. परंतु त्या याच्यामध्ये कृष्णाने त्याला, आणि त्या काळामध्ये यज्ञाच्या संज्ञा सर्व प्रसिद्ध चाललेल्या होत्या, यज्ञ, बरोबर आहे. म्हणून कर्म यज्ञ स्वरूपामध्ये कसा आहे हे सुद्धा त्याला सांगावं लागलं. कारण सांख्यांच्या याच्यामध्ये संन्यास आला आणि योगाच्या याच्यामध्ये कर्म आलं. म्हणून योग कर्म सुकौशल्य ही पण जाणीव त्याच्यामध्ये आली. तर याच्यामध्ये मग नेमका योग म्हणजे काय आणि संन्यास म्हणजे काय, <clears throat> म्हणून अगोदर त्यांनी कर्मयोग सांगितला, संन्यास सांगितला आणि कर्मसन्यास सांगितला.
बरोबर आहे. मग या सगळ्यांची जुळवणी म्हणजे सिम्युलेशन म्हणून भगवद्गीतेमध्ये कृष्णाने केलेली आहे. हे त्यावेळच्या तत्वज्ञानाचा जो स्क्वेअर होता, चौकोन होता, बाउंड्रीज होत्या, त्याच्या बाहेरचं तत्वज्ञान श्रीकृष्णाने अर्जुनाला त्याच्या जीवनात आणायला सांगितलं, आउट ऑफ the box. लक्षात घ्या. म्हणून हे तत्वज्ञानातलं असणारा नेमका कुठला भाग, कर्म कर्म तू म्हणतोयस, पण ते कर्म ज्ञान जे आहे तो यज्ञ स्वरूपात तुला बघता यायला पाहिजे. आणि हा यज्ञ कुठला, तर हा यज्ञ मनाचा आणि बुद्धीचा यज्ञ म्हटलेला आहे. ते बाह्य यज्ञाला त्यांनी पूर्णपणे फाटा देऊन टाकला. त्या काळामध्ये डायजेस्ट करणं किती अवघड आहे ना. आत्ताच्या काळात लोकांना सांगितलं की तुम्ही देवाला हार घालत जाऊ नका, काही कुठल्या देवाला जायचं नाही, डायजेस्ट होईल का? डायजेस्ट होत नाही. सत्यनारायण करू नका, काय कुठल्याही गोष्टी करू नका असं सांगितलं, काय ग्रह मग करू नका, ऐका कोणी ऐकणारच का या गोष्टी? ऐक ऐकतच नाही कोणी.
श्रद्धेचा भाग.
श्रद्धेचा भाग होऊन बसतो. मग त्यावेळच्या त्या पद्धतीमध्ये असं जर कोणी सांग, म्हणून संतांचे विचार हे कायम आउट ऑफ the box आहेत बघा, आणि ते तसे वागलेले, लक्षात आलं, ते तसे वागून दाखवले त्यांनी. त्यामुळे या सर्व गोष्टी आता सावधान म्हटल्यानंतर हे पळूनच गेले ना, म्हणजे काय झालं? सावधान म्हणजे कशापासून सावधान व्हायचंय हे तर हे त्यांना तिथं कळलं, त्यांनी दाखवून दिलं की अरे या प्रपंचात पडायच्या अगोदर सावधान व्हा. आणि आपण नुसतं सावधान म्हणून अजून अडकवून घेतो. अरे म्हणतो मी रामदासांचा भक्त आहे, कसले भक्त आपण? अभक्त असं म्हणायची वेळ येते. तर रामदास स्वामीच कळले नाहीत ना. <laughs> सावधान कशाला म्हणायला पाहिजे हेच कळलेलं नाही, अशी भूमिका येते. तर असा जो अर्जुन आहे त्या अर्जुनाला ते जेव्हा विभूती म्हणतात तेव्हा या तत्वज्ञानाच्या जाणीवेवरती त्याला हळूहळू बस्त करत नेले गेलेलं आहे आणि त्याला त्या प्रचितीच्या जाणीवेमध्ये आणलेलं आहे. आता तो भक्त म्हणजे कृष्णाच्या जवळचा भक्त होता, लक्षात घ्या. स्वतः परब्रह्म स्वरूपामध्ये असणाऱ्या ज्याला काय म्हणू आपण, योग्य शब्द वापरायचा म्हणजे अं, विज्ञानमय पुरुष होता. पुरुषोत्तमाच्या जाणीवेतला विज्ञानमय पुरुष होता असं म्हणून पाहिजे असेल तर. पुरुषोत्तम म्हणजे अं, विश्वातीत अशी निर्गुण जाणीव, परंतु त्या निर्गुण जाणीवेच्या तुमच्या विज्ञानमय अवस्थेत सतत त्या जाणीवेत अनुभूती, मी ब्रह्म आहे आणि सर्वं खलुइदं ब्रह्म, या एकमेव जाणीवेमध्ये सातत्याने योगावस्थेत राहिलेली जर कुठली व्यक्तिमत्व असेल तर ते भगवान श्रीकृष्ण आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे त्यांना मागचं पुढचं पुढचं खालचं मागचं सर्व ब्रह्मांडातलं एका क्षणात सर्व कळत होतं. किंबहुना त्यांच्या अनुमती अनुमतीशिवाय पुढे काही सरकतच नव्हतं असं म्हणा. एवढी वेगळी जाणीव आहे ही परब्रह्माची, लक्षात ठेवा. आणि तरी सुद्धा प्रत्येक गोष्टीतनं निरासक्त होते, कशात आसक्ती नाही. असं होणं म्हणजे परमेश्वर प्राप्ती आहे, लक्षात ठेवा. परमेश्वर प्राप्ती परमेश्वर प्राप्ती भेटला पाहिजे मला म्हणजे काय, तो येऊन काय तुमच्या हातात किंवा गळ्यात हार घालणं थोडीच आहे, असं घडणारच नाहीये. ते स्वरूपच खूप वेगळ्या प्रकारचं आहे, म्हणून ते समजलं पाहिजे. आता हे ध्यान वर्गात आपण सर्व सांगतो कशा प्रकारचं स्वरूप आहे, परब्रह्म स्वरूप काय आहे, तर तुम्ही केलेल्या ध्यान वर्ग त्यांना सर्वांना माहिती आहे. परंतु सांगण्याचा हेतू काय की असा तो जो अर्जुन त्यांच्या जवळचा आहे तो हे कर्म करू शकेल, कारण ज्या कारणासाठी, ज्या वैश्विक उन्नयनासाठी हे कार्य करायचं आहे, त्या वैश्विक उन्नयनासाठी आणि क्रांतीसाठी तो त्यांनी निवडलेला माणूस होता. त्या काळात असणाऱ्या, त्या काळामध्ये अवेलेबल असणाऱ्या सर्व लोकांमध्ये श्रेष्ठ मानव म्हणून जर कोणी असेल तर तो अर्जुन होता, म्हणून तो त्यांना जवळ होता. तो निजभक्त झाला. निजभक्ता घेऊनी जवळी, कृपा कटाक्षे कुरवाळी, जेथीचा तेथे नेऊन घाली, आनंद मेळी स्वरूपाच्या. मिळवला ना, स्वरूपाच्या आनंदापर्यंत आणलंय दहाव्या अध्यायात. आता विश्वस्वरूपात जात आहेत पुढच्या अध्यायामध्ये, लक्षात घ्या की अर्जुनाची भूमिका खूप समजून आणि खूप आनंददायी अशी प्रकारची भूमिका आहे विभूती योगातली, लक्षात घ्या. आणि या त्या जाणीवेवरती कृष्णाने अर्जुनाला आणून ठेवलेलं आहे आता. आणि ही आणून त्या जाणीवेमध्ये असताना आपल्याला वाटेल की कृष्ण एवढा जवळ होता, पण अर्जुनाची दुःख कमी झाली का हो? अजिबात झाली नाही, लक्षात घ्या.
आपल्याला वाटतं की ईश्वरा भेटला की आपली दुःख हरण होईल, आपण दुःख हरणासाठी ईश्वर भेटावा असं म्हणतो, तसं नाहीये. Worship of worship of God for the sake of God. परमेश्वर प्राप्तीसाठीच परमेश्वराचं भजन, बाकी कशासाठी नाही. ही जे मूळ भूमिका आहे ही मूळ भूमिका समजून घेतली पाहिजे आपण. कारण काय झालं की अर्जुनाला वनात जावं लागलं, स्वतःच्या बायकोचं वस्त्रहरण झालेलं, म्हणजे केवढं दुःख आहे बघा ही त्यांच्या जीवनात आलेली. आपल्या वडिलांच्या हक्काची घत आपल्याला मिळत नाहीये, सर्व सगळी ताकद आपल्या अंगात असूनही आपल्याला मिळत नाहीये. आणि कोण देत नाहीये तर माझे स्वतःचे काकाच देत नाहीये. केवढं भयंकर आहे हे गणित. मग राग येणार नाही? नाही आला त्याला राग आला, परंतु त्याचा कुठल्याही प्रकारे आपल्या बाकीच्या लोकांना परिणाम होईल असं कधीच त्याच्याकडनं घडलं नाही. कारण त्या कृष्णाच्या जाणीवेवरती त्याचा विश्वास होता की हा माणूस काहीतरी याच्यात करेल नक्की, ही निष्ठा आहे. आणि एवढंच नाही, वनात गेला, सर्व पांडव वनात गेले, गेले की नाही, आणि त्यात अर्जुनाला परत नपुसकत्व पण यावं लागलं. केवढं भयंकर आहे. आपण एक म्हणजे आपल्या जीवनातल्या गोष्टी आपल्याला वाटत खूप दुःखकारक आहेत, पण त्यापेक्षा फार मोठी दुःख जे कृष्णाच्या बरोबर होते त्यांना सहन करावी लागलेली आहेत. म्हणून संत मंडळी त्यांच्या जीवनातनं, आता तुकाराम एवढे पांडुरंगाच्या जवळ होते, नामदेव महाराज एवढे पांडुरंगाच्या जवळ होते, ज्ञानेश्वर महाराज स्वयं विष्णूच्या जाणीवेतनं आलेले आहेत, पण तरी दुःख कमी झाली का? ती झाली नाही. मग त्या मानाने मी किती सुखी आहे, लक्षात घ्या. पण सुखी असल्यामुळे काय झालं, मी ईश्वराची विभूती होऊ शकत नाही, प्रॉब्लेम तिथे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की तू आम्हाला दुःख दे, काही प्रॉब्लेम नाही आता, <laughs> कारण त्याच्यातनं मला विभूती बनता येत आहे. का तो अर्जुन विभूती झाला? कारण त्यांनी जीवनामध्ये संपत्ती तर कमवलीच नाही असे नाही म्हणता येत त्यांनी, बरोबर आहे. आणि त्याग पण त्याच्याजवळ होता. म्हणजे जेव्हा दुर्योधन देत नव्हता सुईच्या अग्रावरच, तेव्हा कृष्णाने शिष्टाई केली, परंतु सोडून दिलं ना, गेले ना वनामध्ये, त्याग करावाच लागला ना. रामाने त्याग नाही केला का?
रामाकडे संपत्ती नव्हती असा काही भाग होता, तसं काही नव्हतं. म्हणून या जाणीवांच्या स्वरूपातनं आपल्याला हा त्याग समजला पाहिजे आणि संपत्ती समजली पाहिजे. आणि या भूमिकेमध्ये जेव्हा अर्जुन होता त्या अर्जुनाला या आत्मज्ञानापर्यंत नेणं हे अत्यंत अगत्याचं कारण होतं कृष्णाला. कारण काय होतं, त्याच्या समोर जे युद्धामध्ये लोक उभी होती ही सर्व युद्ध करणारी लोक यांच्या पाठीमागे समोर दिसत असणारा अहंकार जरी असला त्यांचा युद्ध करण्याचा, तरी त्याच्या पाठीमागचा सूत्रधार हा आत्मस्वरूपातला स्वतः श्रीकृष्ण होता. हा, हे विश्वस्वरूप कळलं पाहिजे. आलं का लक्षात तुमच्या? म्हणजे आपल्या विरोधात असणाराही माणूस, त्याचा अहंकार मला दिसतोय, सर्व कळतंय, पण तरी सुद्धा तो माझ्या समोर लढायला येतो आहे. याच्या पाठीमागचं कारण हे नियती आहे, म्हणजे परब्रह्माची आहे, हे कळलं पाहिजे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे सर्व लोक आहेत आणि हे अधर्माच्या जाणीवेतनं आलेले आहेत. या भूमिकेमध्ये त्याला आणायचं आहे आणि हे सर्व तूच करायचं आहे, कारण तू आणि मी एकच आहोत. म्हणून हा नाश जरी केलाचा असला, हे भाऊ जरी वाटत असले, काका जरी वाटत असले, आजोबा जरी वाटत असले, गुरु जरी वाटत असले, तरी यांना मरणाशिवाय पर्याय नाही. ही नियतीच्या चक्रावरती काळाची जाणीव सुद्धा पुढच्या म्हणजे विश्वरूप दर्शनामध्ये अर्जुनाला दाखवावीच लागली. तेव्हा कुठं म्हणजे स्वरूपाचं ज्ञान झालंय, विश्व स्वरूपाच्या जाणीवेत तो जातोय, विभूती स्वतः विभूतीच्या जाणीवेत येतोय, आता स्वतः विभूती होतोय, तो झाला आहे, आत्मज्ञानापर्यंत येऊन पोहोचला आहे. आणि सर्व खलुइदं ब्रह्म या जाणीवेतून तो कृष्ण म्हणजे काय हा खऱ्या अर्थाने त्याला आता इथं कळतो आहे. बघा, हा विभूती योगाचा खूप अत्यंत सुंदर अशा प्रकारचा हा प्रांत आहे. याचा अभ्यास जेवढा करावा तेवढा कमी आहे. बघा, हा विभूती योग अशा प्रकारे चालतोय. तेव्हा मग पुढे काय म्हणतात, म्हणून ते ते अर्जुना, म्हणून ज्या वस्तूच्या ठिकाणी एकत्र वसत असतील ते ते अर्जुना माझे अंश होत असे जाण. मग त्याला द्रोणाचार्यांमधली विभूती दिसतीये का? त्यांच्यात गुण नव्हते का? होते की. बघा, भीष्माचार्य काही विभूती नव्हते का? ईश्वराच्या जाणीवा होत्या.
आणि तेवढे गुणसंपन्नही होते, दुर्योधनही होता, परंतु अहंकारग्रस्ततेमुळे ते त्यांना स्वतःच्या म्हणजे काय म्हणतात तो नष्ट करणं हे गरजेचं आहे. हे नियतीचं चक्र आहे. त्यामुळे पुढे विश्वरूप दर्शनामध्ये जेव्हा आपण बघू त्याच्यातही ते येणारच आहे. सर्व हे सर्व लोक काळाच्या उदरात जाताना त्यांना दिसत होते. हे तू जर नाही मारलं तरी हे मारणारच आहे, तू काय काळजी करू. म्हणजे तू मारलंस तर हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम, जितो वा काय भोग्यसी काय ते इथलं असेल ते मला आठवत नाही नेमकं, तर इथलं राज्य तू उपभोगू शकशील. आणि शेवटी परत म्हटलेलं आहे यथेच्छसि तथा कुरु. हा इथपर्यंत आणलंय. आणि शेवटी निर्णय हा अर्जुनाचा स्वतःचा होतोय. कारण का अर्जुनाचा निर्णय आणि कृष्णाचा निर्णय एकच आहे. कारण आता पूर्ण स्थिती अशी झाली, मी माझे मावळो सर्व, तू तुझे उगवो. ही ती जाणीव तिथपर्यंत येऊन पोचती आहे. खूप सुंदर आहे.
मला वाटतं आता इथं आज आपण थांबूयात. हरिओम हरिओम हरिओम.